दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
पराभवाला खचून न जाता उद्याच्या विजयाकडे झेपावण्याची ताकद ठेवा: विनायक राऊत. कणकवली विजय भवन येथे शिवसेना इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा नेता म्हणून मातोश्रीचा सच्चा शिलेदार म्हणून यापुढे तसाच कार्यरत राहणार आहे. पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आताच्या पराभवाला खचून न जाता उद्याच्या विजयाकडे झेपावण्याची ताकद ठेवा. येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला विजय मिळवल्याशिवाय शांत बसायचे नाही, असे आवाहन शिवसेना नेते खासदार विनायक राऊत यांनी कणकवलीत केले. कणकवली विजय भवन येथे शिवसेना नेते माननीय खासदार विनायक राऊत यांनी शनिवारी सायंकाळी शिवसेना आणि इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी ते बोलत होते. आपल्याला मतदान केलेल्या मतदारांचे श्री राऊत यांनी प्रथमतः आभार मानले. दरम्यान शिवसेना इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख उपनेते अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, कोकण उपनेत्या जान्हवी सावंत, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे, जिल्हाध्यक्ष विवेक तामाणेकर, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, राष्ट्रवादीचे अनंत पिळणकर, निलेश गोवेकर, प्रवीण वरुणकर, बाळा भिसे, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, तालुका प्रमुख वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, सौ कोलते, दळवी, मेस्त्री, महेश कोदे, आनंद ठाकूर, जयेश धुमाळे, उत्तम लोके, अजू मोर्ये, निसार शेख, सचिन सावंत, राजू रावराणे, मंगेश सावंत, रुपेश आमडोसकर, सचिन आचरेकर, गुरु पेडणेकर, तेजस राणे, सिद्धेश राणे, सुजित जाधव, वैभव मालंडकर, जगन्नाथ आजगावकर, महादेव राठोड, तात्या निकम, छोटू रावराणे, राजू पावसकर, प्रतीक रासम, धीरज मेस्त्री आदी इंडिया आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केवळ पडलो म्हणून मी पळून जाणार नाही. सातत्याने या मतदारसंघामध्ये सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून, मातोश्रीचा सच्चा शिलेदार म्हणून कार्यरत राहणार हा शब्द देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
सरसेनापती शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा विनय भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
म्हणून आत्ताच्या पराभवाने खचून न जाता उद्याच्या विजयाकडे झेपावण्याची ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये निर्माण झाल्याची आवश्यकता आहे.
No.1 Nirdhar news, Kankavli.